आणि मी आणि बाबा खरंच हे करतो. म्हणजे रिसेंटली आम्ही डिसेंबरमध्ये एका लग्नाला गेलेलो, तर आम्ही काउंटरला गेलो पाणीपुरीच्या वगैरे, तर आम्ही खाता खाता वडील मला म्हणे चाट ठेवूच या आपण तुझ्या लग्नात. म्हणलं हा चालेल, पण ना अं, म्हणजे संगीतच्या दिवशी ठेवूया, मेन लग्नात नको ठेवूया वगैरे. <laughs> मी आणि बाबा ऑलरेडी प्लॅन
सगळं ठरलंय, सगळं ठरलंय. तुम्हाला बातमी येते लगेच हिची थोड्या दिवसात.
ती वडील म्हणाले म्हणून तर मी आणि बाबा बाबा म्हणजे मला वाटलं ती प्रेमाने बाबा वगैरे म्हणते
चल रे, चल.
आणि बाबाने ठरवलंय की असं असं करायचं. वडील म्हणाले नंतर ओके,
नाही पण म्हणजे सगळं सगळं ठरलंय, फक्त लग्न अजून ठरायचंय, मुलगा अजून मिळाल.
हा, फक्त मुलगा अजून मिळायचा आहे. ठीक आहे. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. lagnacha shot लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्यासाठी शॉर्ट अँड स्वीट गप्पा मारण्यासाठी माझ्याबरोबर आहेत Abhijit Amkar आणि Priyadarshini. Hi.
Short and sweet का short and thanks thank you.
Short and sweet. कसे आहात? इन शॉर्ट कसे आहात?
मस्त मस्त.
येस, आणि ट्रेलर कमाल झालाय, मज्जा आली बघताना, काहीतरी छान वेगळं बघायला मिळतंय.
thank you.
आणि काय मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं एक म्हणणं असतं की हे खूप वेगळं आहे, हे खूप वेगळं आहे, ही भूमिका वेगळी आहे आधीपेक्षा, आधी कधी हे केलं नाही. पण मला तुमच्याकडून ऐकायचंय, तुमच्यासाठी हे खरंच किती वेगळं आहे?
भूमिका अं, वेगळी आहे असं काही असं ऍक्च्युली काही वेग कॅरेक्टर पण असं काही वेगळं नाहीये खूप.
कॅरेक्टर कॅरेक्टर
अं, अं, काय म्हणतात, जनरल कॅरेक्टर आहे, जे आजूबाजूला असे कॅरेक्टर्स खूप बघायला मिळतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये असं काही काहीतरी वेगळंच कॅरेक्टर असं काही नाही. ऍक्च्युली मी जसं आहे ना तेच कॅरेक्टर आहे.
ओके.
हा, आणि अं, ह्याच्यामध्ये वेगळं पण हे आहे की एक खूप कमाल टीम, म्हणजे यंग टीम, सगळेच अगदी यंग होते, अगदी from D O P to everybody.
हम्म हम्म
एक यंग एनर्जी असते ना, एक वाईब असे क्रिएट होते, ती वाईब वेगळी होती काम करताना, की असं कोणी नव्हतं की यार अं, मैंने इतना किया तो ये देख, ऐसा ऐसा, असं कोणी नव्हतं.
हम्म
सो एक सगळे एकमेकांबरोबर अं, काय म्हणतात, समजून उमजून आणि एकमेकांना सपोर्ट करून, एकमेकांचा रिस्पेक्ट करून काम करत होते. सो त्यामुळे खूप मजा आली आणि ब- हेच वेगळं पण मला असं वाटतंय.
हम्म प्रियदर्शनी,
आमचे D O P sir senior D O P आहेत किंवा अनुभवी आहेत, पण ते सुद्धा यंगच वाटत होते या सगळ्या टीम मध्ये. <laughs> अं, पण सॉरी, काय प्रश्न विचारलास तू?
तुझं तुझ्यासाठी काय वेगळं काय होतं यात?
हा, वेगळेपण वेगळेपण अं, वेगळेपण हेच की पहिल्यांदा रॉमकॉम सिनेमात काम करतेय आणि असं रोमॅन्टिक गाणं वगैरे पहिल्यांदा केलंय, त्यामुळे त्याची खूप मज्जा वाटतेय.
या. हम्म
जसं तो अ- अभि म्हणाला की त्याचं पात्र खूप त्याच्यासारखं आहे, तर कृतिका हे पात्र पण खूप माझ्यासारखं आहे.
हम्म हम्म
माझ्यातला आगाऊपणा, हट्टीपणा सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे. <laughs>
मग ते जाड्या बिड्या एकदम मनापासून होतं ना तुझं?
अरे यार, काय बॉडी शेमिंग वरती ट्रेलर संपवला.
ते होतच होतच. हो यार.
पण पण तसं काय म्हणजे एक वात्रट कार्टा आपण जे म्हणतो तर तो सूर लावायला मला काही कठीण नाहीये, त्यामुळे बराचसा पार्ट खूप सोपा गेला.
हम्म. हम्म. पण ते तेच आहे ना, ते रॉ बघताना जास्त मज्जा येते. म्हणजे ते बघताना असं दिसत होतं की त्याचं आतून आलंय, त्याचं काय हे, पण ते तुझं होतं ना ते कळत होतं, असं फुल ऑन असं एकदम आतून आलंय. पण शूटच्या वेळेला असं झालंय का एखादा सीनच्या बाबतीमध्ये की खूप आतून एखादं वाक्य किंवा एखादा शब्द आलाय आणि तो तसाच ठेवलाय सिनेमामध्ये किंवा ट्रेलरमध्ये आता?
हो, शूटिंगचा तिसरा दिवस होता काहीतरी आणि म्हणजे आता अशी एक सवय लागली आहे की जे घडतंय त्याच्यावरती रिॲक्ट होणं, अशी एक इन जनरल अशी सवय लागली आहे अभिनय करताना, परफॉर्म करताना.
हम्म. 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 हा. हम्म.
तर अभिची अभिनय शैली अनुभवता अनुभवता झालं की अभि तू जर फास्ट बोलतोस तू, तर मी त्याच्यावरती रिॲक्ट होऊ का प्लीज?
हम्म. हम्म.
<laughs> तर मी एका पॉइंटला ऍक्च्युली असं म्हणाले की काय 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 बोललास, किती फास्ट बोलतो, जरा हळूहळू हळू बोल ना, कळेल असं बोल ना, वगैरे. <laughs> भांडणा नाही
आणि ते ठरवलं नव्हतं आणि मी पण त्याच्यावर रिॲक्ट असंच झालो की मी परत तुला असं हळूहळू चावून चावून बोललोय ते वाक्य,
हो.
नाही कळलं, नीट सांगतो वगैरे असं.
असं वगैरे झालं नॅचरली.
तर अशा काही काही गोष्टी आणि त्या राहिल्यात.
हा, राहिले आहेत.
आहे तसंच ठेवलं.
पण प्रत्येक कलाकाराचं ना स्वप्न असतं की ज्या वेळेला स्वतःला मोठ्या पडद्यावरती बघणार तेव्हा अशी एकदम कमाल एंट्री, हटके एंट्री झाली पाहिजे. सो बरेचदा ना अशा काही काही एंट्रीज अशा असतात प्रत्येकाच्या डोक्यामध्ये. सो तुमच्या डोक्यातल्या एंट्रीज कशा आहेत? म्हणजे फॉर एक्झाम्पल तुझी असेल तर अशी छान तू गॉगल लावून येतेस, हवा येते, केस बी उडतात, किंवा तू असा मस्त बुलेटवरून येतोयस, गॉगल काढतोयस आणि फुल ऑन एकदम काय जॅकेट वॅकेट असं. सो तुमच्या डोक्यामधली अशी काय एंट्री की तुम्हाला वाटतं की अशी माझी एक एंट्री असायला पाहिजे?
Nice question, nice question.
Nice nice
मी त्याच्या आधी एक सांगेन की ह्या फिल्ममध्ये
हम्म.
हिची एंट्री खूप कमाल आहे.
हम्म.
म्हणजे प्रॉपर असं फिल्मी झोन मधली एंट्री की स्लो मोशन
हा, ती डीडीएलजे style ना?
proper proper D D L J style entry.
Wow. मला असं फार वाटतं की ऍक्शन फिल्म्स मध्ये वगैरे मला फार करायची इच्छा आहे ऍक्शन फिल्म आणि सटल, म्हणजे तो काही करत नाहीये, तो फक्त असा उभा आहे वगैरे साऊथच्या
हम्म. हम्म. हा.
एवढंच करतोय आणि लोक उडून बिडून पडतायत.
असा उभा आहे फक्त, च्विंगम थलपती विजयच्या फिल्म असतात ना, I love him, I love him like anything, मला खूप आवडतो तो.
हा. हा, हा, full on south. हा. हम्म.
सो त्याच्या एंट्री जशा असतात ना की येतोय स्लो मोशन मध्ये च्विंगम वगैरे खातोय, गॉगल वगैरे, वैसा वाला एंट्री चाहिए मुझे, एकदम बसलाय जसं गाडीच्या बोनेटवर पुढे.
हम्म. हा, तशी आली एकदम. Fingers crossed.
So action film, out and out action
वा वा वा. आता तू म्हणतोस मला पण अशी एंट्री पाहिजे ऍक्शन फिल्म आली की असं एक खूप फाईट केली फाईट केली फाईट केली आणि मग असं एक लँड झाले कुठेतरी आणि असं कॅमेरा खालनं वर येतो आणि रिव्हील होती की ओ ही आहे वगैरे.
हा.
money shots.
या <laughs> पण या फिल्म मधली म्हणजे या ट्रेलर मधली जी एंट्री आहे की असं एक पदर उडता उडता एक दिसतीये मी, तर ते बघून पण मला असं झालं की वा.
हम्म. हा, देवसेना, देवसेना.
<laughs> वाव, छान दिसतोय, वाव वगैरे असं मला वाटलंय.
हो, काय एंट्री होती समोर.
आणि त्या गाण्यामध्ये अभिची पण अशी एक टर्न घेऊन वगैरे अशी एक, एक शाहरुख स्टाईल असे खूप सारे लुक्स आहेत, तर त्याची पण त्या गाण्यातली एंट्री अशी की हो वाव वगैरे अस- असं वाटेल अशीच आहे.
अच्छा. हा.
तर ह्याच्यात पण आहेत त्या एंट्रीज.
क्या बात आहे. काही काही गोष्टी असतात ना की ज्या फक्त फिल्म्स मध्येच बघायला मिळतात, म्हणजे खूप ते- म्हणून त्याला ऍक्च्युली फिल्मी गोष्टी म्हणतात. रिअल लाईफ मध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पार्टनर बरोबर तुम्हाला असं काय वाटतं, एक अशी फिल्मी गोष्ट जी खऱ्या आयुष्यामध्ये पण घडावी, म्हणजे फॉर एक्झाम्पल फॅन लावला तर गुलाबाच्या पाकळ्याच पडतील वरून वगैरे, अशा ज्या एकदम खूप फिल्मी एंट्रीज असतात किंवा फिल्मी गोष्टी असतात, काय वाटतं एक कोणती गोष्ट जी व्हायला पाहिजे किंवा आवडेल एक्सपिरियन्स करायला?
हम्म.
तुला सुचतंय?
वेगवेगळे प्रश्न काढून आणले नाही नाही.
हो यार,
नाही, हे शपथ मला इथे सुचतंय, मी काहीच नाही केलंय.
नाही मला माझ्या मनात येतात उत्तरं, पण असं का- त्यातलं काय काय सांगू वगैरे.
सांगून टाक.
फिल्मी म्हणजे अं, एक रॉमकॉम फिल्म मध्ये तो एक सीन असतो, बऱ्याच फिल्म मध्ये तो आहे की रात्रीच्या सुनसान रस्त्यांवरती ते चालतायत आणि गप्पा मारतायत आणि कोणीच नाहीये रस्त्यावरती, तर ते रस्त्यावर जाऊन झोपतात किंवा फुटपाथवर बसून गप्पा मारतात, असं काहीही वेल्लेगिरी करतात सुनसान रस्त्यांवर.
हम्म. हा. हा. हम्म. हा. हम्म.
तर हे- हा फिल्मीपणा मला आयुष्यात करायचा आहे.
तुला आवडेल करायला?
हो.
यार आपण खूप सिमिलर विचार करायला लागलो.
हो.
मी फक्त मी ते स्टार्स वगैरे बघतात ते नव्हतं बोलणार, झोपतात वगैरे नाही, मी असं बोलणार होतो की रात्री अं, गाडी
ओ,
हा.
काढून लॉंग ड्राईव्हला सॉरी लॉंग ड्राईव्हला जाणं आणि आईस्क्रीम वगैरे खाणं हे असं मला फिल्मी वाटतं फार.
हम्म.
म्हणजे जनरली मी करत नाही म्हणून मे बी ते मला फार फिल्मी वाटतं आणि चांगलं वाटतं.
हा.
म्हणजे
हम्म.
मी पण म्हणजे असं, पण हे खूप क्यूट आहे असं फिल्मी आणखी ते ना.
love to do that. Even मला ते पण आवडेल की रात्री ओपन स्कायच्या खाली बसलो आपण आणि स्टार्स बघतो, वाव ग्रेट, कमाल.
आणि स्टार्स बघतोय मस्त. हा. आणि एक फिल्मी गोष्ट जी तुम्ही खरंच केली आहे?
ओ अम, हा.
तू तर खूप फिल्मी गोष्ट केली असेल. <laughs> बीइंग प्रियदर्शिनी.
अ, मी मी ना सॉरी म्हणण्यासाठी अ, मी काही करू शकते की नाही, कान बिन पकडणं तर हे खूप हे छोटं झालं.
हम्म. कानबिन पकडलेस? छोट राहिलं अजून?
म्हणजे ते असतं ना की एक धावत आले आणि सॉरी वगैरे असं ते एक दार उघडलं, कुठे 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 सॉरी वगैरे असं एक, ती एक फिल्मी गोष्ट मी केली की जेव्हा मी सॉरी या फिलिंग मध्ये असते तेव्हा मैं किसी भी हद तक जाने के लिए तैयार हो जाती हूँ टाइप्स.
ओ. हा. हम्म. हम्म.
तर तेव्हा जर फिल्मी गोष्टी घडल्यात माझ्याकडनं आणि सरप्राईजेस दिलेत मी, अरे तू इतना सॉरी वगैरे असं एक, किंवा एक जनरल खूप प्रेम आलं एखाद्या व्यक्तीवर, मित्रमैत्रीण पण असं, अं, तरी पण असं सरप्राईजेस देणं आणि ते असे फिल्मी सरप्राईजेस की असे मेसेजेस लिहून ठेवलेत, कवितेच्या ओळी लिहून ठेवल्यात आणि मग त्या चिठ्ठ्या सापडतायत आणि मग असे गुलाब पण सापडतोय वगैरे, फुलं देणं.
केल्यास. हम्म. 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 हा. वाव. हम्म. ओ. हम्म.
ड्रामॅटिक फुल. तू काय केलंस?
केवढ्या गोष्टी वगैरे, केवढ्या केवढ्या गोष्टी केवढ्या गोष्टी मी फिल्मी, I don't know हे फिल्मी की नाही, बट मी अं, शायरी वगैरे लिहिली आहे हा
बघ ना, तू काय केलंस?
वाव,
फॉर that particular person आणि ती त्यालाच म्हणून दाखवली फक्त, कारण मग दुसरं पण रिझन आहे, जर अगदीच वाईट असेल तर तिनेच ऐकू नाही, बट छान लिहिला लिहिलात मी शायरा, खरंच छान लिहिलं.
ओ
जरा मग आम्हालाही ऐकू कधीतरी आता.
ऐक ऐकत ऐकत खरंच ऐकत.
बरं, आता हे लग्नाचं आहे, सो माझ्याकडे एक छोटासा रॅपिड फायर आहे ज्यात मी असे चार पाच प्रश्न विचारेन तुम्हाला आणि त्याचे तुम्हाला हो किंवा नाही मध्ये पटापट उत्तर द्यायचे आणि उत्तर हो असेल आणि त्याच्या मागे काही किस्सा असेल तर तो पण सांगायचा.
Okay.
Okay, ready.
okay, Yes. मला सांगा, विनाआमंत्रण कधी कोणाच्या लग्नात गेलात का?
नाही.
हो.
जायला आवडेल?
हो, लहानपणी, कारण माझ्या शाळेमध्ये, माझ्या शाळेचा हॉल खूप मोठा होता, गिरगावात शाळा होती माझी.
गेलायस? हम्म.
सो त्या हॉलमध्ये लग्न असायचे.
हा.
सो शाळेमध्ये असताना टेन्थला वगैरे, नाईन्थला टेन्थला असताना तर आम्हाला ती सवय असायची चेंज करून वगैरे.
हम्म. हा.
कधी कधी आम्ही क्रिकेट वगैरे खेळायला जातो, आम्ही चेंज पण करायचो क्रिकेट खेळायला जाताना.
हम्म.
सो आम्ही ते चेंज करून आम्ही पटकन, आम्हाला डोर्स माहिती होते ना, बॅक डोर्स वगैरे कुठे आहेत.
आई
आम्ही खालनं
जेवून कल्टी.
शपथ,
जेवून कळते व्यवस्थित. आणि ते काही केटरर सेमच असतात ना त्या ठिकाणी पडले, ते ओळखीचे पण होते.
हा. हम्म.
आणि कॉलेज शाळेमध्ये कॉलेज शाळेमध्ये असताना थोडीशी होती आमची चलती.
हम्म.
आई शपथ,
सो क्रिकेट वगैरे खेळायचं सगळे खायचं असं बऱ्याचदा बऱ्याचदा झाले, बऱ्याचदा खाल्ले आम्ही.
तुझी चलती कायमच असेल अभि, प्लीज हे तू खोटं बोलू नकोस की शाळेमध्ये असताना वगैरे.
कॉलेजमध्ये खूप होती, पण शाळेमध्ये थोडा
<laughs> आता खरं बाहेर आलं. तर कधी कोणाचे लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात?
ऍब्सोल्युटली हो.
ब्रेकअप ब्रेकअप गुरु बनली असेल ही, ब्रेकअप गुरु बनली.
इंटेन्शनली केलं का कधी? <laughs> इंटेन्शनली केलं कधी?
हो की नसेल वाटत तर नको करू.
नको करूच.
आणि हो, लव गुरु पण बनलीये, पण
हम्म. तू?
मी पण बनले ऑब्व्हियसली. मित्रांना दुसरं कोण आहे माझ्याशिवाय?
सल्ले देण्यात तर पुणेकर माहिरच आहेत.
माहीर. कधी कोणाला पळून जाऊन लग्न करायला मदत केली?
नाही.
करायला आवडेल?
हो.
मी मदत नाही केली, पण मला जेव्हा कळलं I was very happy. बरं झालं केलंस, काय बोलतो यार, कमाल यार, असं झालं माझं.
लग्नामध्ये असं येऊन विचारतात ना, मग आता कधी वगैरे, असे चोंबडे लोक असतात काय काय, सॉरी, <laughs> तर त्या लोकांना कटवण्यासाठी एक काय स्ट्रॅटेजी यूज केली?
मी पकडू.
किंवा आता लाडू कधी वगैरे येऊन विचारतात ना,
हम्म, हो.
तशांना कटवायला काय उत्तर देता तुम्ही, की जातच नाही?
अ, नाही नाही, म्हणजे अ, अर्थात असे प्रश्न येतातच, अ, पण अ, म्हणजे असं फार जास्त कोणी घुसलं नाही कधी.
<laughs> हम्म. हम्म.
एका उत्तरावर ते की हा वेळ आहे अजून वगैरे ह्याच्यावर ते थांबलेत.
हम्म
हम्म.
<laughs>
आणि आता तर हेच विचारतात लोक की आता तर वेळच असेल ना, आता तर वेळच असेल ना.
आणि आणि अं, म्हणजे इंजिनिअरिंगच्या नंतर असं थोडंसं वातावरण तयार झालं होतं की अं, आता लग्न वगैरे वगैरे सगळं.
हा. हम्म.
पण अं, आता हे नाही विचारत की लग्न कधी, आता विचारतात की मग आता काय नवीन येत आहे, आता काय, आता कुठला सिनेमा येतोय, आता सध्या काय करतेस.
हम्म. चांगली गोष्ट आहे. हा. हम्म.
तर I think असे नातेवाईक पण आहेत, पण अशी बरीच जनता आहे की they don't care about your marriage आणि they genuinely appreciate your work.
हम्म. हम्म. चांगली गोष्ट आहे. लग्नाची पत्रिका असते आणि त्याच्यामध्ये ना खाली एक आहेरासाठी एक लाईन असते की आणू नका वगैरे, सगळ्यांच्या मनात असा हवा आहे आम्हाला, पण कोणी सांगत नाही. तर त्या शुभेच्छा वगैरे हाच आमचा आहेरला. पण जर का तुम्हाला तुमच्या लग्नामध्ये आहेराच्या जागी एखादी छान फनी कॅची अशी इंटरेस्टिंग लाईन लिहायचा चान्स दिला तर काय तुम्हाला आवडेल लिहायला? लाईक आहेर नाही तर बाहेर असं काहीतरी, किंवा मग स्कॅनरच ठेवाल, <laughs> काय आवडेल?
रिकाम्या हाताने येऊ नये.
अरे यार, कमाल यार, मस्त. काय आहे? काय मला नाही सुचत आहे काही.
या आपण भरल्या हाती.
जे हा, आपण जेवायचं असेल
हा,
आशीर्वादासोबत नाही,
एका हाताने द्या, एका हाताने घ्या.
पाकिटही आणा. हो, एक
फक्त फुलं आणू नका.
वा.
ओके.
नाही, वाईट आहे, माझं खूप वाईट होतं. हिने खूप ब्रेन्स पटकन सांग.
तिने लगेच प्रेझेन्स ऑफ माइंड. बरं, लास्ट क्वेश्चन, इंडस्ट्री मधला तुमचा एक असा मित्र किंवा अशी मैत्रीण ज्याच्या लग्नासाठी तुम्ही खूप जास्त एक्सायटेड आहात आता? कोणाच्या?
प्रियदर्शिनी, प्रियदर्शिनी
ओ अम, ईशा डे
हम्म.
खूप एक्सायटेड आहे.
पण तुमची काय अशी लग्नाबद्दलची फॅन्टसी की असं छान सिम्पल करायचं, असं असं नाही प्रत्येकाचं काहीतरी वेगळं की हे हवंय ते हवंय. सो आता हे इथे लग्नाचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर किंवा ते कॉस्ट्युम्स आणि सगळं घातल्यानंतर आता तुम्हाला असं काय वाटायला लागलंय की ह्या गोष्टी करायच्यात किंवा ह्या गोष्टी नाही करायच्यात?
करायचे ऑब्व्हियसली, पण in a very subtle way. खूप कमी लोक, अं, फारच पंडित, पण विधी माझ्या मला विधी सगळे पाहिजे,
हम्म. हम्म. हम्म.
हो, मलाही मलाही
हम्म.
सगळे विधी व्यवस्थित त्या त्या वेळेस त्या त्या मुहूर्तानुसार झाले पाहिजेत.
हम्म.
पण फार खूप कमी लोक, सात ते आठ मित्र त्यांचे जे काय असेल त्याचे, फार तर फार पंचवीस लोक.
हम्म. हम्म. असे लोक खरंच त्यांना आपल्याबद्दल वाटतं काहीतरी.
हा, ज्यांना खरंच फरक पडतो की आपल्या
हा, ऍक्च्युली.
करेक्ट करेक्ट.
असण्याने आणि आपण काय करतोय, कुठे आहोत आपण, त्यांना सगळं माहिती असतं वेअरअबाउट्स आपले.
हम्म. हम्म.
सो ऍक्च्युली परफेक्ट बोलीस, माझं सेम असंच आहे की त्याच लोकांना, आणि माझं हेच वाक्य आहे की ह्यांना माझ्या असण्या नसण्याने किंवा मी काय करतोय, कुठे आहे, ह्यांचा फरक, याचा फरक पडतो,
हम्म. एक्झॅक्टली. हम्म. हम्म.
माझ्या लग्नाचा फरक पडतो या.
माझ्या लग्नाचा फरक पडतो. सो यांचेच आशीर्वाद मला हवेत, बाकीच्यांनी लांबून आशीर्वाद.
बाकीच्यांनी फोटोच्या खाली कमेंट कराच म्हणजे.
व्हिडिओ बघा.
पण असं ना अं, छोटे छोटे मेंटल नोट्स होत असतात की ओ हे छान आहे, हे हे पाहिजे हा, किंवा ऑर्किड्स छान दिसतात यार, पांढरी लिलीज हे मस्त आहेत वगैरे, असे एक एक छोटे छोटे मेंटल नोट्स व्हायला सुरुवात झाली I guess.
हम्म. हा. हम्म.
आणि अं, कुठल्याही नाही, कुठली नवीन साडी किंवा नवीन रंग परिधान केला की oh this is my colour, okay noted.
हम्म. हे लग्नात हरकत नाही.
आणि मी आणि वडील तर
ते कळतं ना
तयारी सुरू केली आहे थोडक्यात प्रियदर्शनीने.
तयारी सुरू आहे. मला छान, म्हणजे मला नाही वाटत की अं, माझे आपतिष्ट मोजकीच लोक असतील, आमचे आपतिष्ट खूप आहेत, त्यामुळे अं, भरपूर लोक असतील.
हम्म. आणि लग्न तो सोहळा म्हणूनच म्हणतात ना की तो सोहळाच असतो की आपल्या जवळच्या माणसांना बोलवून त्यांच्या बरोबर छान सगळं सेलिब्रेट करायचं.
सोहळा आहे. हो हो हो. तर मला नक्कीच असं खूप लोकांना घेऊन सेलिब्रेट करायला आवडेल.
हम्म.
आणि अं, मला नक्कीच असं वाटतं की माझ्या लग्नाची सगळी अरेंजमेंट ही सस्टेनेबल लिव्हिंगला प्रमोट करणारी असावी.
हम्म.
अं, असं लग्न एकदा मी केरळमध्ये बघितलं होतं, म्हणजे व्हिडिओवरती ऑफकोर्स, की त्यांनी लग्नात काहीही वाया जाणार नाही किंवा कचरा सगळा कंपोस्ट होईल असेच सगळे मटेरियल्स वापरले होते.
हम्म. हम्म. हा. हम्म. ओ.
तर ते माझ्या डोक्यात आहे की मला असं काहीतरी करायचंय की no plastic in the ceremony, no thermocol, decoration मध्ये पण वेस्टेज होणार नाही, मिनिमल करायचं वगैरे, अशा काही गोष्टी करायला मला आवडतं.
हम्म. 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 किती छान. सगळं रेडी आहे. मुलगा पण झालाय का तुझा शोधून?
सगळं रेडी आहे यार माझं, मला तर लक्ष नाही.
मुलगा पण शोधून झालाय का?
सगळं मला ते विचारल्यावर मला विचार करावा लागतो आणि मी असंच काहीतरी उत्तर देतो.
सगळं तयार आहे ना तिचं?
असं एकदम डिटेलिंग.
आणि मी आणि बाबा खरंच हे करतो. मग रिसेंटली आम्ही डिसेंबरमध्ये एका लग्नाला गेलेलो, तर आम्ही काउंटरला गेलो पाणीपुरीच्या वगैरे, तर आम्ही खाता खाता वडील मला म्हणे चाट ठेवूच या आपण तुझ्या लग्नात.
हम्म.
म्हणलं हा चालेल, पण ना अं, म्हणजे संगीतच्या दिवशी ठेवूया, मेन लग्नात नको ठेवूया वगैरे. <laughs> मी आणि बाबा ऑलरेडी प्लॅन
सगळं ठरलंय, सगळं ठरलंय. तुम्हाला बातमी येते लगेच हिची थोड्या दिवसात.
ती वडील म्हणाले म्हणून तर मी आणि बाबा बाबा म्हणजे मला वाटलं ती प्रेमाने बाबा वगैरे म्हणते
बात चल रे, चल.
आणि बाबाने ठरवलंय की असं असं करायचं. वडील म्हणाले नंतर ओके,
नाही पण म्हणजे सगळं सगळं ठरलंय, फक्त लग्न अजून ठरायचंय, मुलगा अजून मिळायचंय.
हा, फक्त मुलगा अजून मिळायचा आहे. ठीक आहे, तू आता हे एवढं सगळं सांगितलंस तर आता मुलं बघतच असतील.
म्हणजे मी मुलं बघत असेल की मुलं, सॉरी
मुलं तुला बघ
मुलं तुला बघत असतील
मुलं मुलं मला
डीएम असं
का? म्हणजे तुझ्या काय टर्म्स अँड कंडिशन्स काय काय आहेत, तुझ्या अटी काय काय आहेत ते असं जरा
आणि ह्या फिल्म
सगळा लग्नाचा खर्च उचलणारा मुलगा.
आणि या फिल्मच्या प्रमोशन याच्यामध्ये कॅम्पेनमध्ये तिच्या हिच्या काय अपेक्षा वगैरे सगळ्या कळल्यात सगळ्या लोकांना.
हम्म, कळल्यात आता, कळल्यात.
बायोडेटा आलाय तिचा.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि अ, सिनेमाबद्दल फार काही मी नाही विचारलं कारण तुम्ही बोलताच आहात मगाचपासून आणि आता प्रमोशन प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज आहेत, सो तुम्हाला खूप बोलायचं आहे त्याबद्दल.
Thank
so yes, खूप मस्त वाटलं. Wish you all the very best आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा आणि छान छान सिनेमे घेऊन आमच्या समोर कायम येत राहा आणि असे छान छान इंटरव्ह्यूज आपण करत राहू.
thank
Thank you so much.
thank you so much. Thank you Kalakruti media.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.